जीवनातील कटु सत्य. एक. चांगल्या घटना ह्या वाईट लोकांसोबत घडतात. दोन. शाळेत शिकवलेल्या गोष्टी ह्या आयुष्य जगण्यासाठी कामी येत नाहीत. तीन. भविष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा ह्याच बरोबर पैसा, मोबाईल आणि इंटरनेट हा देखील मूलभूत गरजा असतील. चार. प्रत्येक गोष्टीला शेवट हा असतोच. इज्जत, प्रसिद्धी, पैसा, आनंद ह्यातली कुठलीच गोष्ट तुमच्याकडे आयुष्यभर नसेल, आज ज्या जागी तुम्ही आहात त्या जागी उद्या दुसरं कोणीतरी असेल. पाच. देव आणि राक्षस तुम्हाला तुमच्या मनाच्या व्यतिरिक्त अन्य कुठेही भेटणार नाहीत. सहा. तुम्ही जेव्हा तुमच्या आईच्या गर्भात असता तेव्हा प्रत्येक गोष्ट तुम्हाला फुकट मिळते, त्यानंतर मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला किंमत मोजावी लागते. सात. जेव्हा तुम्ही जीवनात स्वतः अपयशी असता, तेव्हा कितीही जवळचा मित्र, मैत्रीण असू द्या, त्यांची प्रगती पाहून तुम्हाला मत्सर, हेवा हा वाटतोच. आठ. सुंदरतेला कौशल्य आणि प्रतिभेपेक्षा जास्त महत्त्व असतं. नऊ. जीवनातील नव्वद टक्के समस्या ह्या पैशांनी सुटतात. दहा. तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी विशेष असू शकता पण जन्मभरासाठी नाही. अकरा. नेहमी लक्षात ठेवा, प्रेम असो वा द्वेष होतात नेहमी एकाच हृदयातून. बारा. मुलींच्या कपड्यांवरून, त्यांच्या मेकअपवरून त्यांचं चारित्र्य तपासलं जातं. तेरा. आपल्या समोर असलेलं सुख आपण उपभोगतो कमी आणि इतरांना ते दाखवतो जास्त. चौदा. आयुष्यात येणारी वाईट माणसंच तुम्हाला चांगला धडा शिकवून जातात. पंधरा. तुमचे मित्रच तुमचे सगळ्यात मोठे शत्रू होऊ शकतात, सेल्फ एक्सपिरियन्स. सोळा. आई वडिलांव्यतिरिक्त कोणीही तुम्हाला खरं प्रेम देऊ शकत नाही, इतरांचं प्रेम हे नेहमीच खूप साऱ्या अटी आणि अपेक्षा घेऊन आलेलं असतं. सतरा. ह्या जगात आरशा इतकं लख्ख खरं कोणीही बोलू शकत नाही. अठरा. प्रेम, मैत्री कोणासोबतही केली जाऊ शकते पण लग्न करण्यासाठी समोरच्या व्यक्तीचं स्टेटस असावं लागतं. एकोणीस. आपण नेहमी म्हणतो की टाळी एका हाताने वाजत नाही, पण कधी कधी ते टाळी वाजवणारे हात एकाच माणसाचे असू शकतात. वीस. जीवन जगताना जसे जसे आपण मोठे होत जातो तशी तशी जीवनाची अनेक कठोर संकटे आपल्याला उलगडत जातात. जीवनाला महत्त्व येतच ते मुळात या संकटांमुळे. पण या आलेल्या संकटांनी आपल्याला खचून जायचं नसतं तर त्यावर मात करत करत हळूहळू आपलं जीवन व्यतीत करायचं असतं.
एक दिवस तुमच्या ह्याच संघर्षाची कहाणी कोणातरी दुसऱ्याला जगण्याची नवी उमेद देऊ शकते. थोडक्यात, काहीतरी चांगलं हवं तर वाईट गोष्टींचा सामना करावाच लागतो. ते म्हणतात ना, वाढण्याआधी रुजावं लागतं आणि चमकण्याआधीच इजावं लागतं.